श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे 11 गावांची. 11 गावामध्ये पाऊस होत नाही. त्या गावातील व्यक्ती खूप परेशान आहेत. पाऊस होत नाही त्या कारणाने प्यायला पाणी सुद्धा नाही. जिकडे बघावं तिकडे दुष्काळ पडलेला असतो. ते परेशान होतात आणि त्या नगरसेवकाकडे जातात, म्हणजे सरपंचाकडे जातात. त्यांची जी समस्या आहे ती समस्या घेऊन सरपंचाजवळ जातात. सरपंच त्यांना म्हणतो की तुम्ही एक काम करा, तुम्हाला मी एक छोटासा उपाय सांगतो, तो करा. थोड्याच अंतरावर एक महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जा आणि तिथे एक पुजारी बसलेला असतो. तो पुजारी तुम्हाला या समस्यातून नक्कीच बाहेर काढेल. आणि ते सगळे गावकरी जातात त्या साधूकडे. साधूकडे गेल्यानंतर तो साधू त्यांना विचारतो की काय समस्या आहे, तर ते सांगतात की आमच्या गावामध्ये पाऊस नाही, आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही, जिकडे बघावं तिकडे दुष्काळ पडलेला असतो. तो महाराज म्हणतो ठीक आहे. तो पंचांग घेतो, तिथी वार जे आहे ते होम हवन करण्याची तारीख तो निश्चित करतो आणि त्या गावकऱ्याला सांगतो की तुम्ही या या तारखेला या वेळेला या, आपण तुमच्या गावाचं होम करू, हवन करू आणि मग त्यानंतर तुमच्या गावात पाऊस पडेल. पण प्रत्येक गावातला एक एक मुख्य व्यक्ती या पूजेला हजर राहा. तर ते सगळेजण जातात परत आणि गावात सगळे आपापल्या गावात जातात आणि सगळ्यांना सांगतात की आता हवन करणार आहेत आणि हवन केल्यानंतर पाऊस येणार आहे. तर मग ते त्या तारखेला, त्या वेळेला, त्या ठिकाणी ते हजर होतात. हजर झाल्यानंतर मग जे साधू महाराज आहेत ते हवन करतात. त्या हवनामध्ये 11 गावाचे 11 व्यक्ती प्रमुख बसलेले असतात. त्याच्यातला एक व्यक्ती असते, त्या व्यक्तीकडे साधू महाराजाची सतत नजर असते. हवन करेपर्यंत ते त्या व्यक्तीकडे बघत असतात. त्यानंतर पूर्ण हवन पूजापाठ जे आहे ते सगळं झाल्यानंतर ते साधू महाराज म्हणतात की आता फक्त मी काय सांगतो ते ऐका. ते सगळेजण त्या साधू महाराजाकडे बघतात आणि म्हणतात की साधू महाराज काय झालं? तर ते साधू महाराज म्हणतात की तुमच्या ज्या 11 गावापैकी फक्त एकाच गावामध्ये पाऊस पडणार आहे. तर ते साधू महाराज जेव्हा बोलायला लागले तेव्हा ते व्यक्ती म्हणतात की असं का? तर ते बोलतात बघा या व्यक्तीकडे बघा आणि फक्त या व्यक्तीच्याच गावामध्ये पाऊस पडणार आहे, बाकी कोणाच्याच गावामध्ये पाऊस पडणार नाही. तर ते सगळे म्हणतात की असं काय आहे त्या व्यक्तीमध्ये की फक्त त्यांच्याच गावामध्ये पाऊस पडणार आहे. तर ते साधू महाराज त्या व्यक्तींना म्हणतात की ते बघा, ते आलेत पूजेसाठी, ते मनापासून विश्वास ठेवून पूजेसाठी आले की हा एक फक्त उपाय आहे, हा उपाय केल्यानंतर 100% हा उपाय यशस्वी होईल आणि आपल्या गावामध्ये पाऊस येईल. म्हणून ते येताना सोबत छत्री घेऊन आले, कारण त्यांना पूर्ण विश्वास होता की हा हवन झाल्यानंतर पाऊस 100% येणार आहे आणि यांच्या विश्वासावरतीच त्या गावामध्ये पाऊस येणार आहे. तर ते जे व्यक्ती आहेत ते म्हणतात की असं थोडी ना होते की छत्री सोबत आणली म्हणजेच पाऊस होणार आहे. नंतर ती व्यक्ती आपापल्या गावाकडे जायला निघतात. तर सुरुवातीला त्याच व्यक्तीचं गाव असते ज्यांनी ती छत्री आणलेली असते. जसं तो बसमधून उतरणार तसाच त्या गावामध्ये पाऊस चालू होतो.
जो व्यक्ती छत्री घेऊन येते त्याच व्यक्तीच्या गावामध्ये पाऊस पडायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे दुसरे जे व्यक्ती आहेत 10 गावं, त्या 10 गावामध्ये पाऊस पडत नाही. तर तात्पर्य असं की आपण परमेश्वराकडे जातो, परमेश्वराच्या मंदिरात जातो, आपण कुठलाही उपाय करतो तर आपला कितपत त्याच्यावरती विश्वास आहे आणि आपण किती विश्वासाने परमेश्वराकडे जातो, देवाकडे प्रार्थना करतो. प्रार्थनेने जर आपलं चरित्र जर बदललं तर प्रार्थना 100% यशस्वी होते. आपलं विश्वास जर परमेश्वरावरती असेल तर 100% काम आपलं पूर्ण होते. जर आपला विश्वास 100% परमेश्वरावरती असेल, आपण मंदिरात जातो तर आपण छत्री घेऊन जात नाही, आपण आपला विश्वास घेऊन जात नाही. हा ठीक आहे, होणार का नाही होणार का, अशा अनेक समस्या आपल्या मनामध्ये अनेक विचार असतात. कधी कधी नकारात्मक विचार असतात की हे केल्यानं होणार आहे का नाही होणार आहे, असे बरेच विचार आपण करतो. पण कधीही चांगला विचार केला ना की आपल्याला जर समजा आता कुठली गोष्ट पाहिजे असेल किंवा स्वतःचं घर व्हायला पाहिजे असेल तर आपण जर सतत म्हणत राहिलो की हे परमेश्वरा माझं स्वतःचं घर झालंच पाहिजे, हा जर सतत आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार असेल तर 100% आपलं काम होणार. तर तो जो व्यक्ती पूजेसाठी आला होता त्यांनी मनापासून पूजेमध्ये तो बसला होता आणि विश्वासाने तो त्याची छत्री घेऊन आला होता की 100% पाऊस येणार म्हणजे येणारच. तर हा विश्वास परमेश्वरावरती ठेवा, म्हणजे तुमचे सर्व कामं सुरळीत आणि व्यवस्थित होणार आणि तुमच्या कामामध्ये मला यश प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.